वो बोतल लेके जाओ उधर खिसाने में जाके.
आर्याच्या आग्रहा खातर फक्त.
मी घरावर बसणार आहे.
<laughs>
जेवलास का?
हो बोलला बा पाहायला.
माथेरानमध्ये आमच्या बऱ्याचशा आठवणी आहेत, बऱ्याचशा.
ट्रेन, आपली टॉय ट्रेन प्रसिद्ध माथेरानची. एक ऐतिहासिक क्षण होता तो. आता आमचं एक मस्त काम झालंय माथेरानमध्ये.
आता तो बोलला कल ये रूम 5000 का.
आणि ही बघा ही ई रिक्षा.
मम्मा नाही आली आहे.
हाय, नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज नवीन वर्षाची सकाळ आहे, तर तुम्हा सर्वांना आमच्या सगळ्यांकडून नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
साचेकडून पण सगळ्यांना शुभेच्छा. तर आज नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आम्ही तर तुम्हाला माहिती आहे वांगणीला येते, तुम्ही तर आपल्या मागचे दोन व्हिडिओ बघितले असतील.
पडशील.
तर आत्ता आम्ही निघालो आहे आर्याच्या आग्रहा खातर फक्त माथेरानला एक फेरी मारून येणार आहे आम्ही माथेरानला. आमचं स्टे वगैरे काय नाही आहे माथेरानमध्ये. तर आता आम्ही जाणार आहोत. आता ऑलमोस्ट 11 वाजले सकाळचे. आता जायचं आहे एक माथेरानला मस्त मार्केटमध्ये जरा फिरायचं आहे, एक दोन पॉईंट बघितले तर बघू. आणि एक माथेरानचा म्हणजे
खातेस मला.
मला गार्डन मध्ये गेलेली मी.
काय माथेरानचं जे वातावरण आहे त्याचा फील घेऊन आम्ही परत येणार आहोत आणि मग डायरेक्ट घरी जाणार आहोत आज संध्याकाळी.
हा.
तर ठीक आहे, आता आम्ही सगळे रेडी होतोय.
मम्मा कुठे आहे?
येते सगळं बंद.
साची रेडी झाली आहे तू? जायचं आहे माथेरानला की नाही?
जायचं.
हा, आणि हिला पण जाम जायचं आहे माथेरानला. ही आता परवा जाऊन आली, पण आज परत जायचं आहे तिला. आणि माथेरानला काय माझ्यासाठी,
तुमच्यासाठी ना.
तुमच्यासाठी. अरे वा.
आमच्यासाठी तिला माथेरानला जायचं, खोटं बोलतोय.
हो का? नाही तर ठीक आहे, तू राहा, मी जाऊन
जाऊ दे मग, कॅन्सल करूया.
मग कॅन्सल करूया आपण.
नको नको पप्पा, हिला राहू द्या, आपण जाऊन येऊया.
जाऊ दे मग, नको. मला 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 ऍक्च्युली कंटाळा आला जायला.
नाही, चल ना.
<laughs> आणि ही काय घोड्यावर वगैरे बसणार नाही आहे.
चल ना. मी घरावर बसणार आहे. मी बसणार आहे.
<laughs> बरं बरं, हां ठीक आहे, चालेल चालेल.
मी बसणार आहे.
चला मग आता सगळ्यांची रेडी झालेत, तर आमची गाडी पण निघते, आता आम्ही निघतोय माथेरानला जायला.
मला
उतर खाली.
चला एक माथेरानच्याच फेरफटका मारून येऊया. आता आम्ही नागमोडी वळणाचा प्रवास करत करत आता माथेरानचं जे प्रवेशद्वार आहे तिथे पोहोचलो आहे, म्हणजे दस्तुरी नाक्याला. आणि हे बघा, तुम्हाला दिसतंय का आपल्याला? हे बघा, हे आहे माथेरानचं प्रवेशद्वार.
थांब, मला चप्पल घालू दे.
आणि इथून पुढे कोणती फोर व्हीलर कुठलीही गाडी अलाउड नाही आहे तुम्हाला. तर चला आता इथून आपल्याला तिकीट काढायची आहे आणि वर जायचं आहे. आणि हे पूर्ण पार्किंगची जागा आहे दस्तुरी नाक्याच्या इथे.
आणि इथे आता तिकीट काढतो सचिन. आणि इकडे आपला प्रवासी कर आहे माथेरानचा. प्रौढांना 50 रुपये आणि लहान मुलांना 11 वर्षापर्यंत 25 रुपये. माथेरानच्या हद्दीत प्रवेश केलेला आहे आणि या आर्याच्या आग्रहास आम्ही इथे परत पोचलेलो आहे. दुपारचे 2 वाजलेत आणि दुपारी 2 वाजता आता आम्ही फक्त माथेरानचा एक फेरफटका मारायला आलो. तर माणूस हा बघा, हा एकदम एक्सायटेड आहे बघा.
बाबू बाबू जॅकेट घाल.
असा हा प्रवेश आहे इथून. जसं मी तुम्हाला बोललो की इथून एंट्रीपासून पुढे कुठलीही गाडी अलाउड नाही आहे, 4 व्हीलर किंवा 2 व्हीलर, म्हणजे पेट्रोल डिझेलवाली कुठलीच गाडी अलाउड नाही आहे. फक्त टॉय ट्रेन आहे जी नेरळ matheran चालते, ती अलाउड आहे फक्त वरती matheran बाजारपर्यंत.
आणि आता त्या आता रिक्षा सुरू झाल्या त्या.
हां, आणि एक 2 महिन्यापासून मागच्या ई रिक्षा सुरू झाल्यात, म्हणजे इलेक्ट्रिकवाल्या, ज्याने काय प्रदूषण होत नाही. तर हे एकदम प्रदूषण विरहित स्थान आहे आणि त्यामुळे आम्हाला खूप आवडतं, आमचं फेवरेट आहे.
फेवरेट आहे.
म्हणजे आम्ही कमीत कमी 7वी 8वी वेळ असेल ना अशीच आपली यायची.
हो.
आम्ही स्टेसाठी आलो आहे प्रत्येक वेळेला. आज खूप दिवसांनी फक्त राहून फेरफटका मारायला येतो.
माथेरानमध्ये आमच्या बऱ्याचशा आठवणी आहेत, बऱ्याच.
आणि तुम्ही घोड्यांचे रेट प्रत्येक पॉईंटचे ठरलेले असतात. 5 पॉईंटसाठी, 7 पॉईंटसाठी, 13 पॉईंटसाठी असे घोड्यांचे रेट ठरलेले आहेत. हे बघा, इथे असे घोडे उभे आहेत. हे बघा, असे घोडे उभे आहेत. इथे हाताची रिक्षा उभी आहे. अरे मार्केटचे किती घेतो दादा? 600 रुपये एक माणूस. अरे घोड्याचे किती आहेत दादा
घोड्या 400 रुपये.
मार्केटचे? एक घोडा 400 रुपये. ओके.
हॅलो.
तुम्ही बघितलं इथे कसे चार्जेस सांगितले ते 400 रुपये घोड्याचे, 600 रुपये ते हाताच्या रिक्षाचे. पण तुम्ही बार्गेन केले तर कमी करतात. आम्ही इथं बार्गेनमध्ये जास्त पडलो नाही, कारण आम्हाला काय जायचं नाही तसं, ना घोड्याने जायचं आहे ना हाताच्या रिक्षाने जायचं आहे. तर आम्ही हा ई रिक्षाचा आनंद घेणार आहे.
यांचा पहिला आहे का?
नमस्कार. तर ई रिक्षाचा आता किती चालू ना?
3:30.
3:30ला. किती ते किती बंद असतं?
चार्जिंग टाईम आहे आता.
म्हणजे तुमचं टायमिंग काय रिक्षाचं ते सांगा.
एकच्या नंतर टायमिंग असतं.
नाही नाही, सकाळी किती चालू होतं?
सकाळी 6:30ला स्टार्ट होतं.
6:30ला स्टार्ट होतं. सकाळी 6:30 ते 1 वाजेपर्यंत
हां, 1 वाजेपर्यंत, 1 ते 1:30 वाजेपर्यंत चालू असतं.
असतं आणि नंतर 3:30 ते
3:30 ते नंतर रात्री 9:30पर्यंत.
9:30पर्यंत वर जायला आणि यायला. आणि वरतून तिकीट किती आहे आता
तिकीट सर 35 रुपये पर सीट.
वर जायची किंवा खाली यायची पण?
हा, वर जायची तिकडे यायची.
हा, म्हणजे सिंगल जर्नीचे 35 रुपये आणि चांगलं आहे.
35 आणि 5 वर्षाचं. हां.
आणि आता रिक्षांसाठी आता आम्हाला लाईन लावलं तर?
सर, लाईन लावू शकता, पण आता वेळ खूप आहे.
हां, कारण आता 2च वाजलेत ना, अजून 2 आता जस्ट वाजतायत, म्हणजे अजून 1.5 तास आहे रिक्षा चालू व्हायला.
हां.
तर बघू आता ट्रेन वगैरे आहे का?
आहे सर, ट्रेन पण ट्रेन पण आहे.
हां, किती वाजताची आता?
आता एक
अडीच 2 वाजलेत. 2:25ची आहे का? चला, 2:25ची इथून ट्रेन आहे आणि हा अमन लॉज स्टॉप आहे हा ट्रेनचा. तर अमन लॉज म्हणून स्टॉप आहे पुढे, तिथून आपल्याला कदाचित 2:25ची ट्रेन पण मिळू शकते. बघूया आपण, ती पण ट्राय करूया. बघा घोड्यांची नावं पण भारी आहेत.
व्हाईट हॉर्स
रॉबिन,
रॉबिन,
हा बघ फिदा, हा फिदा,
अरे पिदावाला
हा ND.
ए लात मारेल तू
<laughs> हिला ना लात बसली पाहिजे, लात बसली पाहिजे. साची फुल मस्ती करते. हे बघा, हे बघा, हे बघा, घोड्याशी ना मस्त त्याला खेळवतात घोड्याला. आणि साचीचा आवडता आहे घोडा आहे ना साची?
हा, साची त्याला प्रश्न विचार.
साची तुझा आवडता आहे ना घोडा?
साचीला उत्तर देतो, थांबा थांबा.
हा
साचीला उत्तर देतो, हा विचार त्याला.
विचार जेवलास का?
जेवलास का?
हो बोलला बघ, पाहायला ते बघ.
हा बघा, पाय हलवला आणि हो बोलला. हा
थांब आता, थांब आता. काय झोपायचंय का विचार?
झोपायचंय का?
झोपायचंय?
झोपायचंय का?
हो, डोळे बंद केले.
बघा, नाही म्हणाला तो, नाही म्हणाला.
डोळे बंद केले म्हणजे नाही.
नाही का?
काय नाही, नीट विचार, जेवलास का?
ओके चला.
झोपला का?
हे साचीचे आता हे घोड्यावर प्रश्न उत्तर चालू आहेत, कोण बनेगा करोडपती.
त्याला सॉरी, त्याला बोलते सॉरी.
तोपर्यंत आपण ट्रेनचं बघून येऊया काय आहे ते पोझिशन. आणि हे अमन लॉजवरनं ट्रेनचं टायमिंग पण आहे आणि चार्जेस पण आहेत. हे बघा, 50 रुपये सेकंड क्लास आणि 330 रुपये फर्स्ट क्लास. तर आता जस्ट आपण चेक केलं, 2:25ची ट्रेन आहे, पण सेकंड क्लासचे सर्व तिकीट संपलेले आहे, म्हणजे जागाच नाही आहे. आणि फर्स्ट क्लासचे पण 5च बाकी होते, काहीतरी 300 समथिंग रुपीज तिकीट होती फर्स्ट क्लासची. आणि बघा इथे आल्यावरती पहिली माथेरानची खरेदी काय तर कैरी, कच्ची कैरी. हे बघा, आता सगळे कच्ची कैरी खातात आर्या आणि
फोटो इथे आहे.
ओके ओके, छोटू इकडे आहे, हिचा व्हिडिओ बनवा. <laughs> आमचा छोटू व्हिडिओत नाही आला तर प्रॉब्लेम होतो ना.
हा
तर हा कैरी खाल्लीस का साची?
हा, आंबट नाही, तिकडे आहे जरासं.
आंबट आहे मग? ओके ओके. आता शेवटी आम्ही तिघांनी ठरवलं आहे, म्हणजे बाकीचे तर रिक्षाने येणार आहे.
बाकीची रिक्षाने म्हणजे त्यांना पर्याय नाही, कारण बाबांना आणि त्या काकींना चालता येत नाही जास्त, त्यामुळे.
हां हां, म्हणजे त्यांच्याकडे पर्याय नाही, त्यामुळे ते 5 जण साची पकडून रिक्षाने येणार आहेत. त्यांची रिक्षा 3:45ला चालू होणार आहे. आम्ही आता ट्रेन तर नाही आहे, 3:30 3:45पर्यंत वाट बघायची आहे. रिक्षाची पण 3:45पर्यंत वाट बघायची. म्हणजे एवढं एक तास वाट बघण्यापेक्षा आम्ही असं ठरवलं आहे की 20-25 मिनटं असा वॉक करत जाऊया, मस्त आनंद घेत माथेरानच्या ट्रॅकमधनं. तर चला, ही बघा, ही अशी ट्रेन लागली इथे अमन लॉज स्टेशनला, पण आपल्याला काय तिची तिकीट नाही मिळाली आहे. ही आहे ट्रेन, आपली टॉय ट्रेन प्रसिद्ध माथेरानची ट्रेन निघाली आहे. आणि आपल्याला काय घेत नाही, घेणार का आतमध्ये दादा? हे बघा, हा घाटचा डबा आहे, आता बंद आहे. हे बघा केवढे किती डबे आहेत बघा ट्रेनला.
फुल आहे आणि इथे स्टँडिंग अलाउड नाही, त्यामुळे लिमिटेड तिकीट असतात. 1, 2, 3, 4, चारच डबे आहेत, फक्त चारच डबे आहेत. आणि हा फर्स्ट क्लासचा एक डबा आहे, म्हणजे 3 डबे सेकंड क्लास आणि एक डबा फर्स्ट क्लास. तर आता आम्ही मस्तपैकी अमन लॉज ते matheran स्टेशन, म्हणजे माथेरानचा जे बाजार आहे तिथपर्यंत असं आता ह्या ट्रॅकमधून चालत चालत जाणार आहोत. आणि आता आम्हाला चांगलाच एक्सपिरियन्स आहे. आम्ही रात्री 11-12 वाजतापर्यंत चालत गेलेलो आहे. मला matheran काय हे पण माहिती नव्हतं
का ते पण सांगा.
तेव्हा. आम्ही दोघं होतो, ही नव्हती, आम्ही दोघं होतो.
का ते पण सांगा.
का ते आपण नंतर काहीतरी सांगू फुरसतमध्ये, आता एवढ्यात नको.
ती मोठी हिस्ट्री आहे.
ते मोठी हिस्ट्री आहे, तो एक ऐतिहासिक क्षण होता तो, तर तो आपण नंतर डिस्कस करू काहीतरी. तर <laughs> हे बघा, ही सांगते, हिला DM करा, ही सांगेल.
मला मेसेज करा.
हिचं इंस्टाग्राम ID नाही आहे, हिचं फेसबुक ID नाही आहे. हां, आणि माझ्या इंस्टाग्रामवर विचारू नका, मी काय सांगणार नाही. तर ठीक आहे, आता बघा आपण मस्तपैकी या ट्रॅकमधून असा आनंद घेत घेत चालत जाऊया. आणि मेन म्हणजे ना दुपारचे 2 वाजले वाटत नाही ते, नाही 2:30 वाजले असं. वातावरण थंड आहे, थंडीचे दिवस आहेत. पण माथेरानला तुम्ही कधी या, वर्षाचे 365 दिवस वातावरण थंडच भेटेल.
पण एकदा नक्की चालत या.
हां, हे तर आम्ही तुम्हाला सांगू नक्की की एकदा वॉक करत माथेरानला जा, म्हणजे खालून नका येऊ नेरळवरनं, नाही तर परत माथेरानला फिरायची ताकद नाही राहणार.
नक्की
अमन लॉज ते matheran market म्हणजे matheran स्टेशन इथपर्यंत एकदा नक्की वॉक करा. आर्या आली आहे, पण आर्या तेव्हा लहान होती आणि आम्ही चालतच गेलो तेव्हा पण. आर्या, आयुष आणि आम्ही होतो. तर चला आता आपल्या मागणं बघा भोंगा वाजतो, ट्रेन येते.
नाही, मला स्वतः पोटामध्ये
बघा आता कैरी खाऊन झाली, आता बडीशेप खायची आम्हाला. हे बघा, ही बडीशेप, ही बडीशेपची झाडं आहेत.
पकडणार ना.
आणि यार बोरं पण भारी आहे. बोरं कशी दादा?
20.
सगळं 20 रुपये, काही घेतलं तरी.
बघ 20 आहेत का?
इकडून 20.
हां ओके, चला आता बडीशेप खात खात वर जाऊया. आणि बघा हे तुम्हाला आपल्या मागे दरी दिसते, खोल दरी आहे. आणि जेव्हा आम्ही फर्स्ट टाईम आलो होतो, मी आणि अक्षता, तर त्यावेळेला आम्हाला हे रात्री 11, 11:30चा वेळ होती काहीतरी.
आणि आम्हाला काय माहीत नव्हतं, दरी एवढी खोल आहे ते. तो आमच्यावर एक होते दादा, ते आम्हाला फक्त एवढं सांगत होते, काय ग,
ट्रॅकमधनं झाला, ट्रॅकच्या आजूबाजूला जाऊ नका.
म्हणजे ट्रॅक सोडू नका, ट्रॅकच्या बरोबर मधून चला.
2 दिवसानंतर आम्ही राऊंड मारायला आलो तेव्हा कळालं की खोल दरी आहे.
आणि आता तरी बराच रस्ता आहे.
आता तरी बराच स्पेस आहे. हां,
हां, पहिला तर ट्रॅकच्या बाजूलाच होतो डायरेक्ट दरी. तो एक्सपिरियन्स आम्हाला, म्हणजे आम्ही इमॅजिन पण नाही केलं 2 दिवसानंतर आल्यानंतर की आम्ही ह्या रोडने गेलो रात्रीचं.
आम्ही ह्याच्यात.
खरंच थ्रिलिंग होतं ते, मजा आली तेव्हा.
चल लागतं ना.
आणि हे बघा, एकदम मस्त असा नजारा, पूर्ण धुका आहे. आणि हे बघा पूर्ण डोंगर रांगा आहेत आणि दुकानी भरलेले आहेत. ॲक्च्युली तुम्हाला आता कॅमेऱ्यात किती दिसतं मला माहीत नाही, पण आता असं नजरेने एवढं भारी दिसतंय ना, म्हणजे खरंच एक नंबर. आणि अशा नजारे आपल्याला रस्त्याने जाताना बरेच दिसणार आहेत. काय का पावसाळ्यात तर एक नंबर दिसतं.
हम्म.
पावसाळ्यात आला ना इकडे की हे जे नजारे असतात ना, पूर्ण पाणी असं धबधबे वाहत असतात, एक भारीच दिसतं एकदम. चला थोडेफार फोटो काढूया आणि पुढे जाऊया. हे बघा, हा narrow-gauge टॉय ट्रेनचा हा ट्रॅक आणि ह्याच्यामधून असं चालत जायचं असं, कधी ह्याच्यावरून असं. हा रो
हम्म.
आर्या अशी साईड साईडने चालते. आणि असं तुम्ही खेळत खेळत गेलात ना, असं आर्या खेळते तशी, तर तुम्ही कधी वर पोहोचणार तुम्हाला कळणार नाही आणि धमालही नाही होणार. आत्ता आमचं एक मस्त काम झालं आहे matheranमध्ये, काय सांगतो. आमच्याकडे जरा पण कॅश नव्हती. ॲक्च्युली आम्ही खाली ATMमध्ये काढायचं विसरलो कॅश. आणि इकडे वरती ना जिओचं कार्ड वगैरे काय चालत नाही. एक मला वाटतं वोडाफोनच चालतो फक्त वरती, त्यामुळे जीपे करायचे पण आमचे प्रॉब्लेम झाले. जीपे वगैरे आहे सगळीकडे. आणि आता आर्याला तहान लागली होती आणि आर्याला पाण्याची बॉटल घ्यायची होती, तर आमचे पूर्ण वांदे झाले होते, कारण कॅशच नाही आणि आम्ही विसरलो. तर एका मित्राने मस्तपैकी काय का आम्हाला सांगितलं, त्याने स्वतःचा वायफाय दिला आम्हाला त्या दुकानवाल्याने, योगेश नाव होतं त्याचं, हा रस्त्यातच भेटला आम्हाला योगेश देशमुख.
हम्म. हो, देशमुख.
तर त्याने आम्हाला वायफाय दिला स्वतःच्या मोबाईलचा आणि आम्हाला कॅश पण दिली. म्हणजे आम्ही त्याला जीपे केला आणि त्याने आम्हाला कॅश पण दिली. तर चला, असे चांगले लोकं पण भेटत असतात आपल्याला काय का असं, त्यामुळे बरं वाटतं असे भेटले की एकदम हेल्पफुल होतं.
हम्म. हो मॅडम, पाण्याची बॉटल पण घेऊन पळतात हा माकड.
आणि त्याने आमच्याकडनं त्या कॅशच्या बदल्यात 1 रुपया पण एक्स्ट्रा नाही घेतला, कारण वरती तुम्ही कुठे कॅश वगैरे घ्यायला गेलात ना हॉटेलमध्ये वगैरे, तर ते लोकं तुम्हाला चार्ज करतात 2% 5% काय असतं ते, आणि ते पैसे कापून मग तुम्हाला पैसे देतात वरती पण. पण ह्याने असं काय केलं नाही, ट्रॅकवरनं चाललो ना. आणि हे बघा इथे बाजूला आहे, हा आहे घोड्यांचा रूट, म्हणजे हा पण रस्ता जातोच, पण हा थोडा शॉर्टकट आहे ट्रॅकवाला, आणि हा जो रूट आहे थोडासा लॉंगकट आहे. आणि तिकडे चांगले पेवर ब्लॉक वगैरे बसवलेत, तर ते ई रिक्षा चालू झालेत ना ते रिक्षांसाठी, तर तो रोड पण चांगला केला आहे, तर तुम्ही त्या रोडने पण चालत जाऊ शकता.
घोडे वगैरे हातगाडी सगळं त्या रोडने जातं, आपण मात्र या ट्रॅकने चाललो आहे. आणि हे बघा असे छोटी छोटी घरं आहेत. तर matheran जवळच आलं, एक 2-4 मिनटावर आहे पुढे, म्हणजे matheran स्टेशन. बाकी हे बघा हे सर्व होमस्टे आहेत. आणि मी तुम्हाला हे का दाखवतो माहिती आहे, कारण आम्ही जेव्हा सगळ्यात पहिले आलो होतो ना तेव्हा ह्याच होमस्टेमध्ये राहिलो होतो. तेव्हा हे 1+1 नव्हता, फक्त खालचं होतं. तुम्हाला आमची रूम पण सांगतो, ही शेवटची 3 नंबर दिसते ना, इथे आम्ही राहिलो होतो. 7 दिवस होतो आम्ही इथे. आणि याच्या मालक आहेत ना पाठीमागेच राहतात. तुम्हाला आता थोडं हिंट लागलीच असेल, पण ठीक आहे, पण त्याचा इतिहास तुम्हाला नाही कळणार, कळेल हळूहळू. <laughs> बरं आता काय म्हणतं मजा, आज संडे आहे.
मेसेज मेसेज.
आता ना सगळी लोकं खाली उतरतात रिटर्न जायला आणि आम्ही वर चढतोय. <laughs> नाही नाही, काय रूम चार्जेस काय आहेत?
1000-1200 देखना है रूम देखना।
1000-1200.
तिथून वर चढूया.
तर ऑफ सीझनला आलात तर 400-500मध्ये पण तुम्हाला होमस्टेवाले रूम मिळतात बार्गेन करून. आणि तेच तुम्हाला सॅटर्डे संडे वगैरे आलात तर 400-500वाले रूम डायरेक्ट 1500-2000पर्यंत जातात.
आता तुम्हाला कली रूम 5000 का?
हां हां, तेच ना, ते म्हणाले आता खाली रूम 5000 का, 5000चा नसेल, 2,500-3,000पर्यंत नक्की असेल. तर ठीक आहे, आता आपण आलो आहोत ते माथेरानच्या एकदम जवळ, म्हणजे तिथून पुढे मार्केट लाईन चालू झाले, दुकानं चालू झाले. आणि आर्याचं लक्ष दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडे सर्वची शॉपिंगची दुकानं सुरू झाल्या, खायची दुकानं सुरू झाले आणि आर्याचं लक्ष फक्त ते शॉपिंग आणि इकडे तिकडेच चालू आहे. ते बघा इकडे काय तिकडे काय.
शूज घे आता, शूज.
हां, शूजच्या मागे लागली बघा. आणि माथेरानमधले फॉरेनर्स पण आहेत. अरे हे खूप पेवर ब्लॉक बसवलेत ना आता. पहिले तर पूर्ण लाल माती होती, काय एकदम लाल माती, म्हणजे तुमचे शूज चप्पलला पूर्ण लाल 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 होऊन जायची पाय पूर्ण, आणि मस्त वाटायचं पण तेव्हा. आता पेवर ब्लॉक पण चांगलं वाटतंय, कारण एकदम क्लीन चालता येतं आहे, पण मातीची पण मजा वेगळी होती. तर असं हे का बनवलं आहे, तर हे ई रिक्षासाठी हा रूट बनवला आहे. आणि ही जी तुम्हाला लाईन दिसते ना, ही ई रिक्षासाठी लागलेली लाईन आहे. आता 3:30 वाजता रिक्षा सर्व्हिस चालू होईल. ही सगळी गर्दी आहे ती रिक्षासाठी आहे, ई रिक्षासाठी. ही बघा ही ई रिक्षा. तर हे आहे माथेरानचं रेल्वे स्टेशन. आणि ते दिसतंय ना, ते एक इंजिन ठेवलेलं आहे असंच. वर्षानुवर्ष ती तिथेच आहे. आधीमध्ये त्याचा कलर चेंज होत असतो, पण बाकीचे तिथेच आहे इंजिन. आणि बघा येणाऱ्या पुढच्या ट्रेनसाठी गर्दी बघा लोकांची. मला वाटतं याच्यानंतरची असणार आहे ती शेवटची ट्रेन असणार आहे, म्हणून एवढी रश आहे इथे.
आता मस्त स्टेशनच्या बाहेरच आम्ही. संध्याकाळी किती वाजले आता? 4 वाजले का? 3:30 वाजले. आता आम्ही जेवण, मला वाटतं लंच आमचं स्किपच आहे, तर आमचा हा आता स्नॅक्स टाईम. तर आता स्टेशनच्या बाहेरच इकडे हे दादा भेटले स्नॅक्सवाले. आता आपल्यासाठी मेंदूवडे काढतात गरमागरम. आणि काय, आणि हा साचीचा वेट करायचा, कारण ते लोक अजून रिक्षाने पोचले नाहीत.
साचीचा वेट करायचा.
आम्ही चालत येऊन गेली 15-20 मिनिटं इकडे फिरतोय, पण ते अजून रिक्षाने येतातच आहेत. हे बघा, माथेरानमध्ये आम्ही येऊन काय खातोय? मेंदूवडे. नाही सॉरी, मेंदू नाही, मेदू वडे, स्पेशल मेदू वडे.
सगळीकडे सगळं टेस्ट करायचं.
आणि आर्याचा आता भजी प्लेट येते आहे. भूक लागली तिला, बरीच भूक लागली खूप. हां, सकाळी नाश्ता 2 वेळा केला आहे तिने, त्यामुळे तिला आता जरा जास्त भूक लागली. हे बघा, ही आलेत मस्त गरमागरम कांदा भजी. चला, नाही कुठली खेकडा भजी, ओके व्हेज खेकडा भजी.
खेकडा भजी.
तर चला आता याच्यावरती मस्त ताव मारूया. आणि अजून वडापाव पण सांगितले, ते पण संपवतो आता. आणि हे बघा, या 3 लहान मुली आनंद घेत आहेत झोपाळ्याचा माथेरानमध्ये येऊन.
लगेच स्टाईल मारायलाच पाहिजे.
हां, मग आता आम्ही आहोत ते माथेरानच्या मेन मार्केटमध्ये. जे मेन मार्केट जे आहे ना माथेरानचं, त्या इथे बघा, हे समोर जे दिसतंय ना, हे आहे सगळं माथेरानचं मेन मार्केट. इथे तुम्हाला सर्व शॉपिंग करायला मिळेल. शॉपिंग सेंटर माथेरानचं. तिथं ही पूर्ण मार्केट दिसतंय, चप्पल मार्केट आहे सगळं, सर्व चप्पलचीच दुकान आहे तिकडे. हे बघा. आणि बघा, इथे येऊन आर्याने मस्त अशी शॉपिंग केली आहे आणि चप्पल घेतली आहे आणि आर्याला खूप आवडली. कशी वाटली नक्की सांगा. आणि या दादांकडनं घेतले. आणि या दादांच्या दुकानात या, त्यांच्याकडे एक स्पेशालिटी आहे, फिक्स रेट. हे बघा, काही भावताव नाही, फिक्स रेट.
आणि प्रत्येक वस्तूवरती लावून ठेवलेले रेट, प्रत्येक चप्पलवरती रेट लावून ठेवलेले.
हां ओके, जे फिक्स आहे म्हणजे काय भावताव नाही, जे आहे ते फिक्स आहे. आणि आता शॉपिंग करून आर्या खुश, आर्याचं समाधान झालं. बघा चेहरा लगेच बघा, मगाशी आपल्या व्हिडिओत कसा चेहरा येतो आणि आता बघा एकदम हॅपी हॅपी. सगळ्यात फेमस भोजनालय सुयोग भोजनालय. तर असं हे माथेरानचं मेन मार्केट आणि तिकडे तुम्हाला खायचं आणि शॉपिंगचं सर्व सुविधा आहे इकडे, सर्व काही मिळेल इकडे. आता फक्त खायचं कसं आहे की रेट थोडे जास्त आहेत, कारण इकडे सगळं सामान मॅन्युअली वर आणायला लागतं, कारण गाडी नाही येत ना, त्यामुळे रेट थोडे जास्त असतात. आणि ते आपण आलो आहे ते नवरोजी लॉर्ड गार्डन, या गार्डनमध्ये. तर माथेरानमधलं एक प्रसिद्ध पॉईंट आहे हा नवरोजी लॉर्ड गार्डन. आणि इकडे बरीच लोक येतात संध्याकाळच्या वेळेला चिल करायला, इकडे आलेले पर्यटक. आणि खाली एक पॉईंट पण आहे, तो पण आपण बघूया.
हे बघा, इथे सर्व लहान मुलांना खेळायची सुविधा आहे ह्या गार्डनमध्ये आणि मोठं गार्डन आहे. आणि बघा ह्या गार्डनमध्ये बघा, ही छोटी साची आणि मोठी साची दोघी खेळत आहेत, दोघी लहान झाल्यात. हा साची, चला. तर इथे एक माथेरानचा फेमस पॉईंट माधवजी पॉईंट, हा बघा इथे खाली आहे. हा बघा, हा आहे माधवजी पॉईंट. समोर डोंगर रांगा आणि खाली खोलदरी. आणि माथेरानमध्ये ना बरेचसे म्हणजे सगळे पॉईंट जवळजवळ असेच आहेत काय ग, असेच.
हो.
म्हणजे तुम्ही इकडून एक दरी बघणार आहात, डोंगर रांगा, दुसरीकडे जाऊन दुसरा डोंगर रांगा, परत दरी. तर चारी बाजूला माथेरानच्या अशाच पॉईंट आहेत.
पडायला होईल ग साची.
थोडेफार थोडे इको पॉईंट वगैरे तिकडे थोडीशी मजा आहे. तर इथं खेळून झालं की आम्ही रिटर्न जाणार आहोत संध्याकाळचं.
ती किती खेळली तरी तिचं पोटच भरत नाही कधी.
हां, आणि एक वर्ष आम्ही इथे होतो ना, तेव्हा जूनची स्टार्टिंग होती आणि पाऊस अजून सुरू नाही झालेला, पण असं धुकं होतं ना, म्हणजे आता ही साची उभी आहे ना इथे, ही पण आम्हाला दिसत नव्हती, म्हणजे एवढ्या जवळून पण दिसत नव्हतं, एवढं भारी वाटत होतं ना.
खूप मस्त, सो जबरदस्त छान.
तर मी तर सांगेन की जूनचा जो स्टार्टिंग असतं ना, 1 तारीख ते 10 तारीख, त्या पिरियडमध्ये इथे एक नंबर वातावरण असतं. म्हणजे जस्ट पावसाळा येणार असतो ना त्यावेळेला, पहिला पाऊस असं म्हणा, त्यावेळेला एक नंबर वातावरण असतं मस्त.
माऊ चल ना.
तर ठीक आहे, आता बाकीचे काय पॉईंट बघणार नाहीत, कारण सगळे पॉईंट जवळजवळ असेच आहेत. तर इथलं आता बघणार आणि इथं तर खेळून झालं की आपण निघणार परतीच्या प्रवासाला. आणि इथे बरेचसे गेम्स आहेत तुम्हाला खेळायला, चला दाखव. इथं माहिती आहे बलून फोडायचा. आणि हे बघा आर्चरी पण गेम आहे इकडे. 400 रुपये फर्स्ट प्राईज आहे, 4 बाण मारले तर. हा आहे ग्लासचा. नाही बघतो काय आहे ते. ओके, एका एका बॉलमध्ये तिन्ही पाडायचे का? ओके, हा थोडा वेगळा गेम आहे इकडे बॉलिंगचा. बाकी तर सगळे आपण बघितलेलेच गेम आहे जत्रेत वगैरे. हा थोडा वेगळा गेम आहे इकडे. तर आता इथे मार्केटचा एंड झाला आहे.
तिन्ही
इथून पुढे मग सगळे मोठे मोठे हॉटेल्स लागतात, आनंद रिट्स, उषा इस्कॉट सारखे.
आनंद रेट.
तर असं आपला माथेरानची ऑलमोस्ट फेरी पूर्ण झाली आहे काय का. आता आमचा बॅक टू पॅव्हिलियन प्रवास, हारू परतीचा प्रवास.
परतीचा.
कारण आता आपला इथून निघायचं आहे आणि कुठे पोचायचं आहे कळवा, कारण काय उद्या आर्याची स्कूल आहे. आणि आता आर्याला कॉर्न खायचे आहेत. कसला बटरवाला का? बघा बटर तिखट मसाला कॉर्न बनवत आहेत. चला आर्यासाठी स्पेशल कॉर्न खात आहेत. कॉर्न खात खात आपण जाऊया पुढे. चांगलं का आर्या? बरं लागले. तर इथं मागे बघताय ई रिक्षाने जायची आमची इच्छा होती, पण इथे 4 वाजल्यापासून लोकांनी लाईन लावली आणि अजून आहे ना 7 वाजत आले. किती वाजले आता? 6 वाजले असतील ना?
6 वाज 6ची ट्रेन.
हां, 6 वाजलेत आणि अजून लोक इथे लाईनीमध्येच आहेत.
हा चल.
त्यामुळे आता आमची इच्छा रिक्षाने जायची, पुढच्या वेळेला काहीतरी पूर्ण करू ऑड डेला येऊन, कारण ना मला वाटतं सॅटर्डे संडे नाही इथे एवढं असंच गर्दी असते, कारण ही रिक्षा फक्त 7च आहेत आणि एका रिक्षात 3 माणसं अलाउड आहे फक्त.
झालं शेवटी सिनियर सिटीजन.
आणि त्यातून एक बॅग आहे ना तीच फक्त तुम्हाला अलाउड आहे, खांद्याची बॅग, म्हणजे लगेज वगैरे नाही तुम्ही कॅरी करू शकत.
चांगली गोष्ट आहे ना. हा हा हा.
हां, 35 रुपये तिकीट आहे जायची याची, ती तुम्हाला सांगितली आहे. तर ठीक आहे, आता आमचा माथेरानचा फेरफटका झाला आहे आणि आता व्हिडिओ एंड करतो इकडे, कारण आता आम्ही परत चालत चाललो आहे दस्तुरी नाक्यापर्यंत. आणि साची पण चालली आहे, पण ती आता त्या वरच्या रोडने चाललेत ते लोक.
नाही येतात.
हां, फक्त आमचे जे 2 सिनियर सिटीजन आहेत ना ते ई रिक्षाने जाणार आहेत. आणि इथे आहे ना हँडिकॅप्ट आणि सिनियर सिटीजनला काहीतरी प्राधान्य आहे.
हा, म्हणजे पुढे येऊन जर तुम्ही सांगितलं की आमच्याकडे सिनियर सिटीजन आहेत, तर ती लोक देतात रिक्षात लगेच बसायला.
हां, पुढे येऊन सांगितलं ना की हँडिकॅप्ट आहेत किंवा सिनियर सिटीजन आहेत तर त्यांना प्राधान्य आहे इकडे, तर रिक्षातनं जायला देतात.
पण सिनियर सिटीजनलाच, एवन लहान बच्चू असतील ना अगदीच, तर त्यांनाही ती लोक देतात जायला.
आणि आता जर आम्ही इथे लाईनीत उभे राहिलो असतो ना तर आम्हाला इथे 8:30-9 वाजले असते आरामात.
आरामात.
तर ठीक आहे, आता आम्ही वॉक वॉक करत आता खाली 20 मिनिटात पोचू आणि आता अंधार होईल, म्हणजे अंधार होत चाललाच आहे, 6 वाजलेत आणि तेवढीशी थंडी नाही आहे इकडे आता त्या मानाने. हां, म्हणजे 6 वाजले तरी अजून थोडासा गारवा आता यायला लागलाय, पण तसा गारवा नाही आहे जसा पाहिजे.
नाही येत एवढं.
आणि बघा इकडे साची पण मेहनत करते खाली उतरायची, ती आली. तर ठीक आहे मित्रांनो, आता आम्ही पोहोचतो तिथून आता डायरेक्ट घरीच जायचं आहे, म्हणजे कळव्याला आपल्या. तर हा आमची छोटीशी माथेरानची सफर होती, म्हणजे आम्ही वन डेज होता, हाफ डेज म्हणा. हाफ डेमध्ये आम्ही आलो, माथेरानचं मार्केट जरा फिरलो इकडे तिकडे, आर्याची शॉपिंग केली आणि आम्ही आता परत निघालो आहे घरी. तर हा आमचा माथेरानचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की
सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
नक्की लाईक करा. हां, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, तर ठीक आहे, मग असेच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care,
bye.
Bye Bye Matheran.
bye bye Matheran.